हाय, हॅलो, नमस्कार. पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज आहे संडे. आज Sunday special असा आज आपला व्हिडिओ Sunday special असा होणार आहे. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे, जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल तसं बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आज आहे संडे, तर संडे असं स्पेशल जेवण झालं पाहिजे. आणि आज मला जेवणामध्ये कोण हेल्प करते ते तुम्हाला मी आज दाखवते. चला तर बघू काय करणार आहे ते, काय केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. बघत असेल सर्व घामाघूम झालेली आहे, कारण खूपच गरमी आहे आजचं तर आज तर खूपच गरमी आहे. तुम्हाला दाखवते काय काय बनवले जेवणामध्ये. हे बघा, इथे मटण बनवत ठेवलेलं आहे, अजून शिजत आहे. आणि इथे केलेली आहे कलेजी फ्राय. आणि इथे वडे बनवायचं काम, वडे बनवलेले आहे. आणि आज मला हेल्प करतात संदीप चुरी. हे बघा, तुटला.
कुठला तो?
हे ब त्यांनी बनवलेले आहेत, फ्राय वगैरे सर्व त्यांनीच केलेले आहेत. तुम्हाला दाखवते ते कसे बनवतात बनवतात असं ते प्लास्टिकवर बारीक करून पातळ करून घेतात. वड्याचा शेप दिलेला आहे. हे बघा, इथे वडे मस्त आपले वडे बनवून झालेले आहेत. आज मटण आणि वडे असा मस्त असा बेत आहे. आणि किती मस्त असे फुललेले आहेत बघा. आणि हे सर्व संदीपनी केलेले आहेत. आणि इथे पर्व जेवायला बसलाय. पर्व आहे का? खँग खँग. हा, पर्वला झालाय खोकला, तर पर्व खँग खँग करत. सो ताट घे. आणि आज वडे स्पेशल आहेत, स्पेशल माणसांनी बनवलेले. आणि इथे बसतेत पप्पा. तर आता आम्ही आलेलो आहोत ह्या घरी, ते पर्व. आणि आता आज आम्ही करणार आहोत ह्या वर्षीचे वर्षभर टिकणारे असे पापड. ते कसले आहेत पापड ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इथे आहेत हे पापड. हे उडदाचे पापड आहेत, मिरची आणि लसूण टाकलेले असे स्पेशल असे हे पापड आहेत. हे आम्ही केलेले आहेत, ते सर्व आम्ही करतोय. इकडे आराम चाललाय. पप्पांचं सर्व पापडाचं काम झालेलं आहे. सुकट टाकून पप्पा आलेले आहेत.
शर्ट तरी घालू दे.
पप्पांनी पप्पा लाजतात थोडे.
गरमी झाली तेव्हा काढलं.
तर हे हे पापड आहेत ते आम्ही वर्षभर करतो, म्हणजे एप्रिल महिन्यात असे करतो, म्हणजे हे वर्षभर टिकतात आणि खूप मस्त असे लागतात हे पापड. सर्वांकडे साठवणुकीच्या ज्या वस्तू करत असतील त्याच्यामध्ये बघा, हे असे पापड तुम्ही करून बघा. तर आता आम्ही आलेलो होतो आता ह्या घरी. आज दिव जवळजवळ दिवसभर तिकडेच होतो. सर पापड वगैरे करायचे होते म्हणून, आणि खूप वर्षांनी पापड केले. ते वर्षभर साठवणुकीचे पापड असतात ते केलेले आहेत.
आणि ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे आज व्हिडिओ बनवायचं म्हणजे कामं खूप होती, त्याच्यामुळे मी सांगितलं की आज व्हिडिओ बनवेल की नाही. पण पप्पांनी सांगितलं, पप्पा म्हणजेच माझे सासरे, त्यांनी त्यांना खूप असं इंटरेस्ट होता की सांग की आपल्याकडे पापड बनवायला लावले तसं तसं, ते खूप बोलत होते. आणि मी जेव्हा त्यां त्यांच्यासमोर कॅमेरा नेला तेव्हा त्यांना एकदम बोलायला कसं तरी झालं, ते बोललेच नाही जास्त. त्याच्यामुळे तर असं तुमच्यासोबत आजचा वि आजचा दिवस कसा गेलेला आहे तो सर्व शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.